मागील काही वर्षाप्रमाणे यावर्षी चांगले पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाचे योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मुबलक बियाणे व खते उपलब्ध करून द्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक 5 रोजी कोपरगाव येथे पंचायत समिती कार्यालयात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक घेतली. या बैठकीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील येणाऱ्या संभाव्य अडचणी टाळण्याबाबत त्यांनी कृषी विभागाला मार्गदर्शन केले. यावेळी मार्गदर्शन करताना ते म्हणाले की मागील 5 वर्षात 2023चा अपवाद वगळला तर दरवर्षी समाधानकारक पर्जन्यमान झाले आहे व कृषी विभागाने देखील आपली जबाबदारी चोखपणे पार पाडल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणी आल्या नाहीत. कृषी विभागाने जबाबदारीने दिलेल्या योगदानाची दखल घेऊन राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे ISO मानांकन मिळाल्याबद्दल त्यांनी कृषी विभागाचे कौतुक केले. यावेळी विलास गायकवाड, उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर, गटविकास अधिकारी संदीप दळवी, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, सचिन कोष्टी, कृषी अधिकारी पंचायत समिती कोपरगाव, सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक व शेतकरी आदी उपस्थित होते.
हंगामपूर्व नियोजन व आढावा कोपरगाव तालुक्याचे आमदार माननीय श्री आशुतोषदादा काळे साहेब उपस्थित राहिले. तसेच त्यांनी खरीप हंगामाचा आढावा व नियोजन याबाबत आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. त्याबद्दल दादा.
लोकसंख्या वाढत चालली आहे, पाण्याची उपलब्धता तर तेवढीच आहे. नवीन काही धरणे अजून झालेले काही. आता पाणी वळण योजना होणार आहे, त्याच्यातून पाणी अतिरिक्त उपलब्ध होईल, पण त्याच्यातही लगेच वाटेकरी तयार आहे. त्याच्यामुळे फार काय आपल्या वाटेला लगेचच येईल असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, जे काही आपल्याला सोडण्याची गरज होती त्याच्यामध्ये प्रमाण कमी होईल, आपल्याला आपलं पाणी मिळेल, एखादं रोटेशन अजून वाढून मिळेल, ती चांगलीच गोष्ट आहे. पण लोकसंख्येचा विचार करता पाण्याची कमतरता पुढच्या काळामध्ये राहणारच आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या हिशोबाने आपलं सर्व नियोजन पाहिजे. लोकसंख्या वाढते, जमिनी तेवढ्याच आहे, वाटप करून प्रत्येकाच्या वाट्याला कमी जमीन येते आणि म्हणून ती एक गोष्ट एक महत्त्वाची आहे. का छोट्या जमिनी झाल्यानंतर अवजारं किती घ्यायचे, ते परवडायचे कसे, हाही एक विषय आहे. जेव्हा समूह शेती जर काही तुम्हाला थोडं थोडं ती काही इस्रायलच्या धर्तीवर काही करताना तसं काही थोडी मानसिकता, आम्ही सांगितलं तर कदाचित पटायचं नाही लोकांना, तुम्ही सांगितलं तर लवकर ते समजेल. तर त्या पद्धतीने आपण जर गेलं तर निश्चितपणाने आपल्या रब्बी असेल, खरीप असेल किंवा एकंदरीत फळबागा असतील, सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये चांगला बदल आपल्याला बघायला मिळेल असं वाटतंय. आपण या खरीप आढावाच्या निमित्ताने विविध योजना, शासनाच्या खूप योजना आहे, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्याचा खऱ्या अर्थाने फार प्रयत्न होतोय. पीक विमा योजना असेल, अवजारांची योजना असेल, फळबागाची योजना असेल, अशा भरपूर योजना शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा फायदा घेतोय का नाही हा खऱ्या अर्थाने बघण्याचा विषय आहे. जास्तीत जास्त लाभ आपण सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या आढावा बैठकीच्या निमित्ताने उपस्थित झाले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.